नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला जवळपास आता चालू करून एक वर्ष झालेले आहे आणि या एक वर्षामध्ये मित्रांनो आपण सुरुवातीला काही दिवस फक्त मोबाईलच्या माध्यमातून व्हिडिओ शूट केले होते आणि त्याच्यानंतर थोडंसं आपल्याला व्हिडिओमध्ये लाईटचा प्रॉब्लेम येत होता, त्यामुळे आपण एक रिंग लाईट खरेदी केली होती. तर ह्या रिंग लाईटची किंमत मित्रांनो फक्त 700 रुपये किंमत आहे आणि या 700 रुपयाच्या रिंग लाईटवर आपण जवळपास एक वर्षभर व्हिडिओ शूट केलेले आहेत. आणि त्याच्यानंतर मित्रांनो आता आपल्या व्हिडिओमध्ये थोडंफार व्हिडिओ स्थिर राहत नव्हते आणि त्याच्यामुळे व्हिडिओ स्टेबल राहत नव्हते आणि त्या थोडं हल्ल्यासारखे व्हिडिओ होत होते. त्यासाठी आपण आता एक नवीन tripod ऑर्डर केलेला आहे. तर या tripod ची किंमत मित्रांनो 899 रुपये आहे आणि आपल्याला डिलिव्हरी आणते वेळेस याच्यामध्ये 4 रुपयाचा अतिरिक्त चार्ज म्हणजे जवळपास आपल्याला हे tripod 903 रुपयाला पडलेलं आहे. तर मित्रांनो, हे tripod आज आपण आणलेलं आहे, याची क्वालिटी आणि हे tripod कशा प्रकारे आपण याची माहिती पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो मी पहिल्यांदा आपला tripod ओपन करून घेतो. मित्रांनो, चांगली पॅकिंग दिलेली आहे फ्लिपकार्टनं आणि त्याच्यामध्ये मित्रांनो आता हे बॉक्स मी साईडला ठेवून घेतो. या tripod साठी मित्रांनो एक अशा प्रकारची एक बॅग आलेली आहे आणि ही बॅग चांगले प्लॅस्टिकचं चांगलं कव्हरेज दिलेलं आहे त्या फ्लिपकार्टने. आपण सर्वप्रथम या बॅगला ओपन करून घेऊयात. या बॅगच्या आतमध्ये मित्रांनो एक फणी दिलेली आहे फ्लिपकार्टकडून आणि आता मित्रांनो आपण या पणीच्या आतमधून आपला tripod बाहेर काढणार आहोत. हे छोटंसं tripod मित्रांनो, ही पन्नी साईडला ठेवू मित्रांनो आपण आता. इथे लॉक दिलेले आहेत मित्रांनो. या एका लॉकच्या नंतर हे थोडंसं ओपन होतं, दुसरं लॉक ओपन केल्याच्या नंतर अजून थोडं ओपन होतं, साईज याची वाढते. अजून तिसरं लॉक ओपन केल्याच्या नंतर हे अजून मोठं होतं. आता आपण तिन्ही पायाचे तिन्ही लॉक ओपन करून घेऊया. tripod मित्रांनो एकदम कॅरी करण्यासाठी एकदम सोपं आहे आणि एकदम छोटा आकार घेतं आणि ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला जवळपास 5.5 फुटापर्यंत याची उंची वाढवता येते. मित्रांनो याची आता एवढी हाईट आपण ओपन करून घेतलेली आहे. यामध्ये मित्रांनो एक छोटंसं ट्रायंगल दिलेलं आहे, याच्यामध्ये आपण मोबाईल फिक्स करू शकतो. तर मोबाईल फिक्स करण्यासाठी मित्रांनो सोपं आहे, आपल्याला काय नाही, फक्त याच्यामध्ये याला थोडंसं साईडला ओढायचं आहे आणि ओढल्याच्या नंतर असा मोबाईल याच्यामध्ये अटकवून घ्यायचा आहे. मोबाईल अटकवल्याच्या नंतर याला मोबाईल पूर्ण साईडला राऊंड होऊ शकतो मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पूर्ण राऊंड होत आहे मोबाईल. आता हे आपण एकदम याला व्यवस्थित सेट करून घेतलेलं आहे आणि याला मित्रांनो तुम्हाला जर लॉंग व्हिडिओ घ्यायचे असेल तर तुम्ही याला आडवा सुद्धा मोबाईल सेट करू शकता. तर मोबाईल सेट करून घेतलेला आहे. हा अशा प्रकारे तुम्ही मोबाईल सेट करून या tripod च्या मदतीने व्हिडिओ शूट करू शकता. तसेच मित्रांनो आम्ही कशा प्रकारे व्हिडिओ शूट करतो आणि जवळपास आतापर्यंत कसे व्हिडिओ शूट केले मित्रांनो, कमीत कमी खर्चामध्ये तुम्ही सुद्धा YouTube channel चालू करू शकता. आतापर्यंत आता आमचा अगोदरचा खर्च हा फक्त 700 रुपयाचा रिंग लाईट आणि त्याच्यानंतर हे आता जवळपास 800 रुपयाचं tripod. जवळपास 700 आणि 800, जवळपास 1500 रुपयामध्ये आपण YouTube channel आतापर्यंत एक वर्ष चालवलेले. एक वर्ष तर फक्त मित्रांनो 700 रुपयामध्ये आपण चॅनल चालवलो. आता एक वर्षाच्या नंतर आपण हा tripod नवीन खरेदी केलेला आहे. तसेच मित्रांनो, एडिटिंगसाठी मी माझा फक्त मोबाईल वापरतो. माझा मोबाईल जवळपास 18,000 रुपयाचा Vivo T1 5G mobile आहे. याच्या व्यतिरिक्त कुठल्याही प्रकारे दुसरं कोणत्याही साधन सामग्रीचा मी वापर करत नाही. फक्त मोबाईलच्या माध्यमातून आतापर्यंत व्हिडिओ टाकलेले आहेत. याच्यानंतर आपण आपल्या चॅनलमध्ये बरेचसे अपडेट आणणार आहोत. जसे अपडेट आणले जातील तसे आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्यात येतील. तर मी तुम्हाला अजून कशाबद्दल माहिती हवी असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.